आमच्या टुनकी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे अतिशय या ठिकाणी दुर्दैवी घटना या ठिकाणी आमच्या गावामध्ये घडली. ती म्हणजे या ठिकाणी भूषण विनायक पवार हा या ठिकाणी हा मुलगा लाईटला लटकून या ठिकाणी त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याचं महत्वाचं कारण म्हणजे त्या ठिकाणी पोल पडलेला होता आणि त्या लाईटला त्याचं या ठिकाणी तो चिटकला. याचा या ठिकाणी ही जे वायरमन आणि इंजिनियर लोक आहे, जे एम एस सी बीचे अधिकारी, यांचं जर आपण बघितलं तर यांना वारंवार सांगून देखील यांनी हे कामं केले नाही. अनेक आंदोलनं, अनेक उपोषणं या ठिकाणी ह्या मुद्द्यावर आजपर्यंत आम्ही या ठिकाणी केलेले. अनेक ठिकाणी तारा टाईट केल्या, परंतु काही ठिकाणी तशाच राहिल्या. ह्या गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये या तारा यांनी बदलल्या नाही आणि त्यामुळे या ठिकाणी ह्या या छोट्याशा या युवकाचा या ठिकाणी बळी गेलेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली. तरी हे शासन आणि प्रशासन आणि हे एम एस सी बीचे जे अधिकारी यांना थोड्याफार या ठिकाणी काहीतरी लाजा वाटल्या पाहिजे की आपण या जनतेचा पगार घेतो आणि त्या जनतेसाठी आपण हे कामं केले पाहिजे. आता यांनी काही केलं तरी तो मुलगा या ठिकाणी परत येऊ शकत नाही. अशा या ठिकाणी पुढे घटना घडू नये तरी सर्व शेतकऱ्यांनी देखील या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. तसेच या एम एस सी बी जे वायरमन, इंजिनियर व जे अधिकारी यांचे सर्व कर्मचारी यांनी तात्काळ या घटनेची दखल घेऊन तात्काळ ती या सर्व तारा परत त्या ठिकाणी टाईट केल्या पाहिजे. कारण आता शेतकऱ्यांच्या या ठिकाणी लागवडीचे, शेती मशागतीचे आणि लागवडीचे दिवस आहे पिकांचे आणि त्यामुळे या ठिकाणी परत अशा घटना घडू शकतात आणि म्हणून तात्काळ यांनी या ठिकाणी दखल घेतली पाहिजे. आणि त्या भूषणला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि अतिशय या ठिकाणी दुःखद अंतकरणाने या ठिकाणी आज आमच्या गावावरती अतिशय दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे. परंतु तरी देखील ह्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जागा व्हायला पाहिजे, कारण हे जर आज जागे झाले नाही तर येणाऱ्या काळात अशा अनेक आजपर्यंत घटना घडल्या, पुढे भविष्यातही घडू शकतात. त्यासाठी हे आंदोलन करून या अधिकाऱ्यांना एम एस सी बीचे अनेक गुन्हे माझ्यावर दाखल, मला हद्दपार व्हावं लागलं हे प्रश्न या ठिकाणी मांडत असताना, परंतु तरी देखील या ठिकाणी हे प्रश्न पाहिजे त्या पद्धतीने मार्गी लागले नाही आणि म्हणूनच आज ह्या तरुणाचा या ठिकाणी या युवकाचा बळी गेलेला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार या ठिकाणी हे एम एस सी बीचे अधिकारी तसेच या ठिकाणी हे राज्यकर्ते आहे. कारण ज्या गोष्टीवर यांनी काम करायला हवं या राज्यकर्त्यांनी त्या गोष्टीवर यांनी काम केलं नाही, म्हणून या भूषण पवारच्या मृत्यूला कारणीभूत या ठिकाणी हे एम एस सी बीचे अधिकारी व या ठिकाणी हे राज्यकर्ते आहे असं या ठिकाणी मला वाटतं. तरी भूषणला या ठिकाणी दुःखद अंतःकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो. आमच्या टुनकी तालुका वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे अतिशय या ठिकाणी दुर्दैवी घटना या ठिकाणी आमच्या गावामध्ये घडली. ती म्हणजे या ठिकाणी भूषण विनायक पवार हा या ठिकाणी हा मुलगा लाईटला लटकून या ठिकाणी त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याचं महत्वाचं कारण म्हणजे त्या ठिकाणी पोल पडलेला होता आणि त्या लाईटला त्याचं या ठिकाणी तो चिटकला. याचा या ठिकाणी ही जे वायरमन आणि इंजिनियर लोक आहे, जे एम एस सी बीचे अधिकारी, यांचं जर आपण बघितलं तर यांना वारंवार सांगून देखील यांनी हे कामं केले नाही. अनेक आंदोलनं, अनेक उपोषणं या ठिकाणी ह्या मुद्द्यावर आजपर्यंत आम्ही या ठिकाणी केलेले. अनेक ठिकाणी तारा टाईट केल्या, परंतु काही ठिकाणी तशाच राहिल्या. ह्या गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये या तारा यांनी बदलल्या नाही आणि त्यामुळे या ठिकाणी ह्या या छोट्याशा या युवकाचा या ठिकाणी बळी गेलेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली. तरी हे शासन आणि प्रशासन आणि हे एम एस सी बीचे जे अधिकारी यांना थोड्याफार या ठिकाणी काहीतरी लाजा वाटल्या पाहिजे की आपण या जनतेचा पगार घेतो आणि त्या जनतेसाठी आपण हे कामं केले पाहिजे. आता यांनी काही केलं तरी तो मुलगा या ठिकाणी परत येऊ शकत नाही. अशा या ठिकाणी पुढे घटना घडू नये तरी सर्व शेतकऱ्यांनी देखील या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. तसेच या एम एस सी बी जे वायरमन इंजिनियर व जे अधिकारी यांचे सर्व कर्मचारी यांनी तात्काळ या घटनेची दखल घेऊन तात्काळ ती या सर्व तारा परत त्या ठिकाणी टाईट केल्या पाहिजे. कारण आता शेतकऱ्यांच्या या ठिकाणी लागवडीचे, शेती मशागतीचे आणि लागवडीचे दिवस आहे पिकांचे, आणि त्यामुळे या ठिकाणी परत अशा घटना घडू शकतात आणि म्हणून तात्काळ यांनी या ठिकाणी दखल घेतली पाहिजे. आणि त्या भूषणला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि अतिशय या ठिकाणी दुःखद अंतकरणाने या ठिकाणी आज आमच्या गावावरती अतिशय दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे. परंतु तरी देखील ह्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जागा व्हायला पाहिजे, कारण हे जर आज जागे झाले नाही तर येणाऱ्या काळात अशा अनेक आजपर्यंत घटना घडल्या, पुढे भविष्यातही घडू शकतात. यासाठी हे आंदोलन करून या अधिकाऱ्यांना एम एस सी बीचे अनेक गुन्हे माझ्यावर दाखल, मला हद्दपार व्हावं लागलं हे प्रश्न या ठिकाणी मांडत असताना, परंतु तरी देखील या ठिकाणी हे प्रश्न पाहिजे त्या पद्धतीने मार्गी लागले नाही आणि म्हणूनच आज ह्या तरुणाचा या ठिकाणी या युवकाचा बळी गेलेला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार या ठिकाणी हे एम एस सी बीचे अधिकारी तसेच या ठिकाणी हे राज्यकर्ते आहे. कारण ज्या गोष्टीवर यांनी काम करायला हवं या राज्यकर्त्यांनी त्या गोष्टीवर यांनी काम केलं नाही, म्हणून या भूषण पवारच्या मृत्यूला कारणीभूत या ठिकाणी हे एम एस सी बीचे अधिकारी व या ठिकाणी हे राज्यकर्ते आहे असं या ठिकाणी मला वाटतं. तरी भूषणला या ठिकाणी दुःखद अंतःकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो.